तुम्ही सुद्धा जर नगर परिषदेचा कुठलाही कर भरला नसेल तर तो कर आत्ताच्या आत्ता त्वरित भरा, नाहीतर तुमचे सुद्धा नाव लागू शकते कुळगाव नगर परिषदेच्या माध्यमातून चौका चौकात लागलेल्या बॅनर्सवर. अगदी बरोबर ऐकत आहात, ही बातमी तुमच्यासाठी आहे. जर तुम्ही कुळगाव नगर परिषदेचा कुठलाही कर भरला नसेल तर आता थकबाकी तुमची कशी जमा करायची यासाठी एक अनोखा कार्यक्रम, अनोखा उपक्रम आपल्याला नगर परिषदेच्या कुळगाव नगर परिषदेच्या माध्यमातून होताना दिसत आहे. जर आपण बघितलं तर अशा पद्धतीचे बॅनर आता आपल्याला चौका चौकांमध्ये दिसणार आहेत. आपण एकदा झूम करून बघूया की नेमके बॅनर्स कशाचे आहेत. आपण बघत आहात नगर परिषदेच्या माध्यमातून विविध असे उपक्रम गेल्या काही दिवसांपासून राबवण्यात येत आहेत. त्याचबरोबर जर आपण बघितलं तर अतिक्रमण मोहीम असू द्या, नाहीतर थकबाकी कर वसुली मोहीम. जर तुम्ही सुद्धा थकबाकी करत असाल, तुम्ही सुद्धा कर भरत नसाल नगरपालिकेचा, तर तुमचे सुद्धा नावं आता अशाच बॅनर्सवर लागू शकता. हे बॅनर आहे माऊली चौकातलं. माऊली चौकच नाही तर कात्रप झाले, विविध चौकामध्ये ज्यांनी ज्यांनी ज्या ज्या परिसरामध्ये जे लोक राहतात, नागरिक राहतात, तुमचं कमर्शियल शॉप असेल किंवा तुम्ही नगर परिषदेचा कुठलाही कर भरलेला नसेल आणि तुमचं जर यादीत नाव असेल तर अर्थातच तुमचं नाव आता सर्वसामान्य सगळ्याच लोकांना दिसेल अशा स्वरूपामध्ये बॅनर्सवर लावण्यात येणार आहे. आणि ही अतिशय विचित्र बाब असणार आहे, असं मला सांगायची गरज नाही की किती विचित्र वाटणार आहे ज्या वेळेला आपलं नाव इथे येतं आणि त्याच्यात अक्षरशः किती थकबाकी बाकी आहे हे सुद्धा इथे स्पष्टपणे लेखी लिहिण्यात आलेलं आहे की ह्या या धारकाची, मालमत्ता धारकाची एवढी थकबाकी जी आहे बाकी आहे. म्हणजे जर तुमची क्षुल्लक जरी थकबाकी असेल तरी सुद्धा तुमचे नाव या बॅनर्सवर येऊ शकता. त्यामुळे जर तुम्ही थकबाकी ठेवलेली असेल, नगरपालिकेचा कर भरलेला नसेल तर त्वरित भरा, अशीच आम्ही सुद्धा तुम्हाला विनंती करतो. पुन्हा एकदा संपूर्ण बातमी काय आहे आपण आता नजर टाकूया की नगरपालिकेच्या कोणत्या कोणत्या मोहीम सुरू आहेत. तुम्हाला तर माहितीच आहे की नुकतीच आपण बघितली एक मोहीम आहे ती म्हणजे अतिक्रमण हटाव मोहीम सुरू आहे आणि मुख्याधिकाऱ्यांना भरपूर चांगला असा नागरिकांचा पाठिंबाही मिळतोय, कारण अतिक्रमण हटाव मोहीममुळे वाहतुकीची समस्या तर सुटणारच आहे, परंतु जे फेरीवाले रस्त्यावर बसतात, जे परप्रांतीय येऊन रस्त्यांवर लोंढाचा लोंढा गर्दी करतो तो कुठेतरी कमी होताना दिसतो आहे. मात्र त्याची कुठेतरी भरपाई सुद्धा केली गेली पाहिजे, म्हणजे ज्यांना गरज आहे जागेची वगैरे ते सुद्धा त्याच्यावर सुद्धा कारवाई होते आहे, त्याच्यावर सुद्धा तोडगा निघतो आहे. संपूर्ण माहिती घेऊया. कुळगाव बदलापूर नगर परिषद यांच्याकडून मालमत्ता कराची हंड्रेड शंभर टक्के वसुली करण्याचे आदेश कर विभागास देण्यात आले आहेत. त्यानुसार थकीत मालमत्ता कर वसुली करता पूर्ण माहिती बघूया आपण. विशेष मोहीम दहा मार्च दोन हजार पंचवीस पासून ते सतरा मार्च दोन हजार पंचवीस दरम्यान नियोजित करण्यात आली होती. सदर मोहीम करता नगर परिषदेमार्फत पाच थरारी पथक गठीत करण्यात आले आहेत. त्याचबरोबर या पथकांमध्ये जर थकीत मालमत्ता करधारकांची मालमत्ता जप्त करणे आणि त्याचबरोबर त्यांच्यावरती योग्य ती कारवाई सुद्धा करण्यात येत आहे. दहा मार्च ते सतरा मार्च पर्यंत या कालावधीत भरारी पथकांनी एकशे एकवीस मालमत्तांची जप्ती केली असून त्याच थकीत मालमत्ता कर रक्कम साधारणतः तुम्हाला ऐकून सुद्धा धक्का बसणार आहे, एक कोटी चोवीस लाख साधारणतः एवढी आहे. याच्यापेक्षा पुढचाही आकडा आहे अजून खूप मोठा आहे. तसेच थकीत मालमत्ता कराची भरारी पथकाद्वारे रक्कम एक कोटी अठ्ठ्याण्णव हजार आणि यापुढे अजून आहे, भरपूर एवढी वसुली करण्यात आलेली आहे. या कालावधीत नगर परिषदेच्या नागरी सुविधा केंद्राच्या एकूण भरणा रक्कम तीन कोटी बत्तीस लाख सत्याहत्तर हजार एकशे ब्याऐंशी इतकी जमा झाला आहे. तरी कुळगाव बदलापूर नगर परिषद हद्दीतील सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की ज्यांनी कोणी मालमत्ता धारकांनी मालमत्ता कर थकीत आहे त्यांनी लवकरात लवकर मालमत्ता कर हा भरावा. तर कुळगाव बदलापूर नगर परिषदेच्या माध्यमातून जर आपण बघितलं तर जाहीर प्रसिद्धी मालमत्ता कर थकबाकी यांची जी आहे इथे यादी लावण्यात आलेली आहे. तुम्हाला काय वाटतंय, तुमच्या प्रतिक्रिया सुद्धा नक्की द्या. हे पाऊल योग्य आहे का ते सुद्धा नक्कीच सांगा. आणि जर अशाच पद्धतीची कारवाई पालिकेकडनं होत राहिली तर लवकरात लवकर सगळेच थकबाकी जे आहे, थकबाकी धारक जे आहेत ते लवकरात लवकर कर भरतील आणि बाकीची जी कामं आहेत जी नगरपालिकेने केली पाहिजे, नगर परिषदेने केली पाहिजे, ती लवकरात लवकर होतील असं म्हणायला हरकत नाही. काही नागरिक आहेत आपल्यासोबत, त्यांच्याशी बोलूया आपण. नमस्कार सर, काय बोलाल, काय वाटतंय नगर परिषदेकडनं जी कारवाई करण्यात येते योग्य आहे का?
नाही, असं तर चांगलंच गोष्ट आहे का बाई, नाही भरलं तर त्याच्या तो चांगलंच आहे. आम्ही तो काही त्याच्यामध्ये स सहभागी आहे. असं नाही का बाई नाही भरलं तर त्याच्या भर भरायचा तो काय कारवाई आहे.
बरोबर,
नाही.
काय बोलणार?
मैं नहीं कुछ बोल पाएगा.
पुढे जाऊया आपण आता जरा आणि थोडंसं माऊली चौकामध्ये एक आपण जिथे जे सगळे नागरिक बसलेले आहेत त्यांच्याशी विचारूया की त्यांना ही पालिकेची जी मोहीम आहे ती कशी वाटते आहे म्हणून. तर माऊली चौकात सध्या आपण आहोत. जर आपण बघितले तर असेच जे बॅनर आहेत ते जागोजागी लागलेले आहेत, प्रत्येक परिसरामध्ये लागलेले आहेत. ज्याही परिसरामधली यादी असेल, फातिमाचा जो रोड आहे, फातिमा हायस्कूलचा जो रोड आहे, रस्ता आहे त्या साईडला आहे, कात्रप जे आहे तिकडे आहे, बदलापूर ईस्ट वेस्ट सगळ्याच परिसरामध्ये ज्यांचीही थकबाकी आहे त्यांचा बॅनर लागलेले आहेत. सरांशी बोलूया आपण. नमस्कार सर, पालिकेकडनं मोहीम राबवण्यात येते, ज्यांची थकबाकी आहे त्यांच्या बॅनरवर नावं लावण्यात आलेली आहे. तुम्हाला काय वाटतं, उपक्रम योग्य आहे का?
योग्य आहे उपक्रम.
थकबाकी वसुली होईल अशाने?
होईल ना, व्हायलाच पाहिजे ना.
व्हायलाच पाहिजे.
सरकारच्या तिजोरीत पैसा येईल तरच सरकार नवीन डेव्हलपमेंट करू शकेल ना.
आपले रस्त्यावरचे खड्डेही बुजतील.
खड्डेही बसतील, सर्वच गोष्टी ना. जेव्हा पालिकेकडे पैसा उपलब्ध होईल तेव्हाच आपण काही गोष्टींची डिमांड करतो, तर त्या पूर्ण करण्याकरता पण पैसा उपलब्ध पाहिजे ना त्यांच्याकडे.
काय वाटतं, नगरपालिकेकडे पैसा आल्यावरती सगळ्यात पहिले तुम्ही बदलापूरची काय समस्या मांडू इच्छिता? तुम्हाला काय वाटतं, कोणती समस्या सुटली पाहिजे?
जी अतिमहत्वाची आहे ती त्यांनी सोडवायचा प्रयत्न केला पाहिजे.
रस्त्यांची, वीज, कुठली?
रस्त्यांची असेल किंवा कुठची वीज असेल किंवा जी मूलभूत गरज आहे ती त्यांनी सोडवण्याचा प्रयत्न करावा.
धन्यवाद.
जनमानसामध्ये जाऊन त्यांनी त्याचा आढावा घेऊन ती सोडवण्याचा प्रयत्न करावा.
एक छान असे कर्तव्यदक्ष नागरिकांनी आपल्याला इथे त्यांचं फीडबॅक दिलेले आहे. थोडंसं पुढे जाऊया आपण. इथे ज्येष्ठ नागरिकही आहेत ज्यांनी भरपूर दिवसापासून ते बदलापूर शहरामध्ये असतात, त्यांच्याशी आपण संवाद साधूया. जर बघितलं तर खऱ्या अर्थाने म्हणजे पालिकेचे मुख्य अधिकारी जे आहेत मारुती गायकवाड साहेब, त्यांच्याकडनं चांगली मोहीम राबवण्यात येते. नमस्कार सर, पालिकेकडनं एक मोहीम राबवण्यात येते आहे. हरकत नाही, पुढे जाऊया आपण. जर इथे बघितलं तर कुठे नेऊन ठेवलाय महाराष्ट्र माझा. मराठीत लोक शोधावे लागतात बोलण्यासाठी. मराठी पालिकेकडनं मोहीम राबवण्यात आलेली आहे.
बर.
थकबाकी धारकांची जी नावं आहेत आपली बॅनरवर लावली आहे. काय वाटतं, अशाने कर वसुली लवकर होईल? मोहीम कशी वाटते?
नाही, बरोबर आहे, कर वसुली झालीच पाहिजे आणि होईल पण. होईल होईल.
होईल पण असं नावं लागल्यावरती लज्जास्पद आहे, लवकरात लवकर लोक पैसे जमा करतील.
हो, नावं लागल्या. हो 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 बरोबर ना, हा, बरोबर.
का कोणता प्रश्न पालिकेने सगळ्यात पहिले सोडवला पाहिजे जेव्हा पालिकेच्या याच्यामध्ये पैसे येतील कर वसुली झाल्यावरती? काय वाटतं,
पहिला प्रश्न म्हणजे इथे राहणाऱ्या लोकांसाठी हे तुमचे सार्वजनिक जी कामं आहेत, समजा शौ शौचालयाचा इथे फार मोठा प्रश्न आहे.
नेमका कोणता प्रश्न सगळ्यात जास्त कोणता प्रश्न उद्भवतो
इथल्या काही सगळ्याच ठिकाणी, हो हो, सगळ्याच ठिकाणी तो एक मोठा प्रश्न आहे आणि बाकीचे नंतर सोडवता पण येतील, पण हा प्रश्न आहे.
सगळ्याच ठिकाणी, सार्वजनिक ठिकाणी?
काल मागच्या मागच्या आठवड्यात बाईकवर दोघे जण बसले होते आणि त्यांनी मला विचारलं की काका इथे शौचालय, तर म्हटलं बाबा इथून जाताना राईट हँडला एक शौचालय तिथेच आहे, बाकी मग कुठे नाही.
बरोबर बोललात. थोडंसं मोठ्याने बोलूया, झूम घ्या, मोठ्याने घ्या. हे एक गंभीर प्रश्न आहे खरं तर.
हो
रेल्वे स्थानकावर सुद्धा हा प्रश्न उद्भवतो, तिथे सुद्धा नाहीये.
हो
बर, धन्यवाद काका, छान वाटलं बोलून.
हो.
पुढे जाऊया आपण आता. मला नाही वाटत इकडे कोणाला मराठी येत असणार. तिकडे रिक्षा चालक आहेत आपले, रिक्षा चालकांना आपण बोलूया. आज मनात खरंच प्रश्न येतोय की कुठे नेऊन ठेवलाय महाराष्ट्र माझा. मी इथे विचारण्याचा प्रयत्न करतोय, मराठी कोणाला येतं का, पण मराठी बोलायला कोणी तयार नाहीये. नमस्कार दादा, छान वाटलं ऐकून. थोडंसं इकडे येऊया आपण. नगरपालिकेकडनं थकबाकीसाठी बॅनर्स लावण्यात आलेली आहेत, काय वाटतं, योग्य आहे मोहीम?
ते ते मला काही एवढं माहिती नाही.
थकबाकी ज्यांनी केलेली नाहीये ना त्यांचे बॅनरवरती नावं लावण्यात आली आहे.
हो,
साधारण प्रश्न राहील, नगरपालिकेकडे पैसा येईलच आता थकबाकी झाल्यावर, कोणता प्रश्न लवकर सोडवला गेला पाहिजे?
ते तर आहे. तर आता काय एवढं आलं आम्हाला काय
तुम्हाला सगळ्यात जास्त कोणता प्रश्न जास्त उद्भवतो रिक्षा चालवत असताना?
रिक्षाचं काही आम्हाला काय एवढं माहिती नाही रिक्षा.
रस्त्यावरील खड्डे झाले, पाण्याची समस्या, खड्ड्यांचा प्रश्न,
हो, खड्डे तर आहेत, ते तर आहेत. खड्डे तर बुजवल्या पाहिजे, त्यांनी काहीच काम केलेलं नाही एवढं तर.
काहीच कामं केलेले नाही,
कारण का आमचे पण रिक्षा बसून बसून आखे कमरेची वाट लागली.
खड्ड्यांचाच प्रश्न मोठा आहे आपल्या समोर.
हो, ते तर मोठे आहे.
सगळीकडेच आहे खड्डे.
सगळीकडे आहे, कुठे जाणार तिथं तुम्ही बघा ना, खड्डेच चालू आहे.
अशी स्पर्धा लावली बदलापूरमध्ये सगळ्यात मोठे खड्डे कुठे, तर काय वाटलं कुठला नंबर येईल?
अहो, खड्डे तुम्हाला बदलापूरचा तर पहिला नंबर खड्ड्यांसाठी.
खड्डे ब्रेकर काढा पहिले, ब्रेकर काढा.
हा, ब्रेकर बघा ते.
कुठे आहेत दादा जास्त खड्डे कुठे आहेत बदलापूरमध्ये?
आता खड्डे नाही राहिले, ब्रेकर एवढे राहिलेत का खड्डे गायब झाले आणि ब्रेकर वाढवलेत.
स्पीड ब्रेकर वाढवलेत ना.
इकडे तिकडे रस्त्याचंच काम चालू आहे.
ब्लॉक ब्लॉकच्यामुळे सिमेंटच्या ब्लॉकच्यामुळे त्रास होतो.
काय बोलणार, काय बोलतात?
सिमेंटचे सिमेंटच्या ब्लॉकमुळे खूप सिमेंटच्या ब्लॉकमुळे खूप म्हणजे त्रास झालाय. त्याच्यावर ना यो अजून तो एक ब्लॉक टाकलाय, तो काळा आणि पिवळा, त्याच्यामुळे अजून जास्त
वेगळ्या वेगळ्या पद्धती, वेगळ्या वेगळ्या डिझाईनचे वेगळे वेगळे लावलेत.
वेगवेगळ्या डिझाईनचे वेगवेगळ्या पद्धतीने लावले, पण त्याच्यामुळे कमरेला किती त्रास होतो हे अजून त्या आमदारांना किंवा नगरसेवकाला हे समजत नाही. त्यांना वाटतो फक्त सहज होतो, पण आम्हाला किती आम्हाला किती त्रास आहे या गोष्टीचा ते त्यांना दिसून येत नाही.
हरकत नाही. रिक्षा चालकांनी त्यांच्या समस्या मांडत आहेत आपल्या समोर जर आपण बघितलं तर. आणि इथे थांबूया आता. मराठी माणूस मला जरा कमीच दिसतोय बोलताना, प्रतिक्रिया घेताना सुद्धा आम्हाला मराठी येत नाही, हिंदीत प्रश्न विचारा असा प्रश्न उद्भवतो. आपण नाही त्यांना हिंदीत प्रश्न विचारू शकत. तुमच्या प्रतिक्रिया काय आहे ते सुद्धा नक्कीच द्या. कर वसुली करण्यात येते, अगदी बरोबर आहे, अशाच पद्धतीची कर वसुली व्हायला हवी. तुम्हाला काय वाटतं ते सुद्धा नक्कीच सांगा. आणि त्यानंतर आपले बदलापूरने अजून एक प्रश्न म्हणजेच अजून एक विचारलेला आहे काही नागरिकांना की कर वसुलीतून जे पैसे येतील त्याच्यातून नागरिकांसाठी काय सुविधा उपलब्ध करून देणार आहेत. तर विनंती राहील पालिकेकडे की ते सुद्धा लवकरात लवकर सांगावे, म्हणजे आपण पुन्हा एकदा लाईव्ह येऊन सगळ्याच नागरिकांचे जे प्रश्न आहेत ते मांडण्याचा प्रयत्न करू. धन्यवाद पुन्हा एकदा मुख्य अधिकारी साहेबांचे, पालिकेचे जे मुख्याधिकारी आहेत आपले मारुती गायकवाड साहेब, त्यांचं पुन्हा एकदा खूप खूप कौतुक. अशीच मोहीम तुम्ही राबवत राहा. संपूर्ण बदलापूर तुमच्या सोबत आहे. फक्त बदलापूरमधले जे प्रश्न आहेत तेही लवकरात लवकर सोडवावे अशीच एक विनंती करतो. बघत रहा आपले बदलापूर. स्वप्नालीसह धन्यवाद.